AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे संविधानावरती आलेलं प्रश्नचिन्ह आहे. गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये कोणतंही कृत्य आणि कोणतेही कार्य हे संविधानाच्या संदर्भात किंवा संविधानाला धरून चाललेलं नाही. या देशातली न्यायालय, या देशातला निवडणूक आयोग, या देशातली संसद यांना संविधानाने दिलेले हक्क आणि अधिकार मोदींच्या राज्यामध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. न्यायव्यवस्था दबावाखाली आहे. निवडणूक आयोग ज्याने या देशामध्ये स्वतंत्रपणे निवडणुका घ्यायच्या असतात निष्पक्षपणे, तो निवडणूक आयोग हा राज्यकर्त्यांच्या दबावाखाली काम करतो. हे संविधानाला धरून नाही. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी संविधानावर बोलू नये, तो संविधानाचा अपमान ठरेल. मोदी यांनी सांगावं त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये कोणतं कार्य संविधान मजबूतीसाठी केलं हे त्यांनी सांगावं ना, भारतीय जनता पक्षांना सांगावं. ज्या पद्धतीनं या देशामध्ये मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, विरोधी पक्षच राहू नये. विरोधी पक्षाला संविधानामध्ये, संसदीय लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, पण विरोधी पक्ष राहू नये. विरोधी पक्ष आमच्या टाचेखाली असावा. सेंट्रल एजन्सीत तपास यंत्रणांचा गैरवापर करून विरोधी पक्षांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावावा, त्यांना तुरुंगात टाकावं. विद्यमान मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकणं हे कोणत्या संविधानाच्या कलमात लिहिलं आहे का? भारतीय जनता पक्षाचे सगळे लोक काय दूध के धुले आहेत का? ईडी सीबीआय दाखवावं कधी भाजपच्या घरी गेली आहे? हा, उलट ज्यांच्या घरी गेली होती आमच्याकडे असताना जे लोक त्या मोदींच्या मांडीवर बसलेत आणि मोदी त्यांना दूध पाजतायत मांडीवर घेऊन. जे लहान मूल पाजतं ना, हा लहान मुलाला आई पाजते ना, तसं आईच्या ममतेने त्यांची मोदी काळजी घेत आहेत. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा त्यांच्यावर मोदींनी आरोप केला, त्यांना तुमच्या उपस्थितीमध्ये उपमुख्य मंत्रिपदाची शपथ दिली जाते. हे कोणत्या संविधानात लिहिलेलं आहे सांगा ना? संविधानातल्या कोणत्या कलमात लिहिलेलं आहे सांगा तुम्ही. ज्या पद्धतीनं या राज्याचं सरकार आमदार फोडले, 10व्या शेड्यूलनुसार सगळे अपात्र ठरायला पाहिजेत. नरेंद्र मोदींच्या दबावाखाली सर्वोच्च न्यायालयानं चंद्रचूड यांनी निर्णय दिला नाही. एका संविधानामध्ये बसतंय का? चंद्रचूड यांच्यावरती खरं म्हणजे खटला दाखल केला पाहिजे.
ज्या पद्धतीने हे राज्य मोदी चालवतात ते संविधानाच्या विरोधामध्ये आहेत. संविधान हा देशाचा आधार आहे, तो आधार नरेंद्र मोदींनी उद्ध्वस्त केलेला आहे. काल आपण पाहिलं असेल मध्य प्रदेशमध्ये मनोज परमार आणि त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली. त्यांच्या लहान मुलानं राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये सहभाग घेतला आणि त्याने जमवलेला जे गल्ला होता तो दान केला, तो राग ठेवून त्यांच्यावर ईडीनं कारवाई केली, त्यांच्यावर भाजपमध्ये जाण्याचा दबाव केला, त्या आईबापांना आत्महत्या केली. हे संविधानामध्ये आहे का मोदींच्या? सांगा बा मोदींनी. मोदी हे या देशाला लाभलेले गेला 65 वर्षातले असत्य बोलणारे सगळ्यात महान प्रधानमंत्री आहेत. आमच्या संविधानाचा आधार आहे किंवा नारा आहे सत्यमेव जयते, सत्याचा विजय होईल. पण गेल्या 10 वर्षामध्ये फक्त असत्याचा विजय करण्याचं काम मोदी काळात झालेलं आहे. हा मोदींचा नवीन संविधान करता कोणी असेल तर तो गौतम अडाणी आहे. त्यांना गौतम अडाणीला जे विरोध करतात ते संविधान विरोधी आहेत, हे मोदींना सांगायचं आहे.
डंके की चोट पे 370 का नाम हटवला आणि सुप्रीम कोर्टाने मोहर
मग का उपकार केले का? उपकार केले का? 370 कलम हटवून काय देव लावले काश्मीरमध्ये? आजही काश्मीरमध्ये जवानांच्या हत्या होत आहेत. आजही काश्मीरमधला तरुण बेरोजगार आहे, नवीन उद्योग आला नाही. आजही तिथे सैन्याच्या ताकदीवरच राज्य सुरू आहे. 370 कलम हटवलं सांगताय कोणाला? ठीक आहे, हटवलं, पुढे काय? मणिपूरला जाऊन दाखवा, काश्मीरचा विषय संपलाय, तेच कसलं भजन करताय? हिंमत असेल तर काश्मीरला जाऊन दाखवा आणि गौतम अडाणीला सांगा की मणिपूरमध्ये एखादी प्रॉपर्टी घ्या सरकारची आणि तिथे उद्योग काढा. आहे गौतम अडाणीची हिंमत?
आणीबाणी आणली त्यावेळेस अनेकांना जेलमध्ये टाकण्यात आलं, तर ती घोषित आणीबाणी होती. मात्र आता जे अघोषितपणे आत टाकलं जातं का ईडी मार्फत?
बघा, आणीबाणी ही उघडपणे आणली. नरेंद्र मोदी असं म्हणतात की तेव्हा भूमिगत राहून कार्य करत होते, भूमिगत. आणीबाणी 1975 साली उघडपणे इंदिरा गांधींनी आणली, ती काही लपवून आणली नाही ना. तेव्हा अनेकांना तुरुंगात जावं लागलं. प्रियंका गांधींनी सांगितलं ना, तुम्ही धडा घ्या मग आणीबाणीपासून. नागरिकांचे हक्क, हा न्याय खतम केल्यावरती जनता उद्रेक करते, तुम्ही त्याच्यापासून धडा घ्या. आणि इंदिरा गांधींनी त्यानंतर निवडणुका घेण्याची तीही बॅलेट पेपरवर किंमत दाखवली, पराभव पत्करला, पण लोकशाहीचं रक्षण केलं. मोदी करणार आहे? अख्खा देश ओरडतो आहे की बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या. मोदींची हिंमत आहे? देशात झालेल्या निवडणुकांवरती लोकांचा विश्वास नाही.
ही संविधानाची हत्या आहे. चलो बोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.